चालू केलं नाही, काय नाही.
आता माझा
आई, मी तर बोलले आता व्हिडिओ.
आता पण करते ना.
पुढे पण जातो.
तू कुठे चाललायस?
इथे बाजूला आलाय.
हाय, नमस्कार. आता आम्ही चाललोय ऐरोलीला.
अरे मम्मा, पलट.
भाच सुनेचं ओट भरणं आहे.
नाही, तिला काम करू दे बाबा.
आता जास्त भाचेच आहेत आम्हाला, कारण आम्ही पाच बहिणी, त्यामुळे प्रत्येकाचं कोणाचं ओट भरणं, कोणाचं लग्न हेच चालू आहे.
काम करू दे बाबू,
आता आले मी बहिणीकडे. हे बघा, ही तिची जाव आहे आणि या दोघी बहिणी येऊन बसल्यात. आता उत्सव मूर्तीला नंतर दाखवते, लगेच आत्ता बघण्यात काय अर्थ नाही आहे. आता आम्ही हॉलवर आलो. आता हे काय चाललंय, ही माझी भाची, म्हणजे आता जिचं ओटभरणं आहे ना तिची नणंदबाई आहे ही. आता हे पुरणपोळ्या आहेत, उपमा आहे, शिरा आहे, मोदक आहेत. तिला काय डोहाळा करणीला काय हवं आहे ते अगदी सगळ्यांनी बनवून आणले. ही माझी भावजे. आणि हे इकडे सगळं स्वीट आहे, तिच्या आईने आणलं आहे सगळं स्वीट. आणि कोणी पाहुण्यांनी वगैरे तिला भरवण्यासाठी आणलेलं स्वीटसुद्धा सगळं ठेवलेलं आहे. कोणी खीर बनवून आणली, कोणी शिरा बनवून आणला, कोणी पुरणपोळी आणली, असं सगळं. ही माझी आई, छोटी बहीण, भाऊ माझा. आणि ही सगळी मंडळी छान बसलेत. या सगळ्या कोणी सासवा आहेत, कोणी नंदा लागत आहेत आणि इकडची मंडळी सगळी तिच्या आईकडची मंडळी आहेत. आणि ही निशाबाई आहे, भाची आहे मामीची, नंदेची मुलगी. असं सगळं छान चाललंय मस्त. तिचं सगळं काय ते डोहाळ करणीला काय काय आणलंय ते सगळं असं छान लावतायत. हे कोणी कोणी काही आणलं ते स्वीट आहे.
असं इतकं भरपूर स्वीट आणि इतकं हे बघा, एक तांदळाची खीर आहे, एक शेवयांची खीर आहे, एक पिवळा शिरा आहे, एक सफेद शिरा आहे, उपमा आहे. अगदी म्हणजे डोहाळ करणीच्या बाळाचे चुकूनही लाळ सांडता कामा नये असं सगळं भरपूर छान. आत्ता उत्सवमूर्तीची एंट्री होते. अगदी असं भरलेलं बघायलाही खूप छान वाटतं. तिच्या चेहऱ्यावरचं तेजच वेगळं असतं. आपण म्हणतो ना, पूर्वीच्या बायका चेहऱ्यावरचं तेज बघून ओळखायच्या की दिवस गेलेत न सांगता. हे आमच्या आईला छान ओळखता येतं, कारण एवढ्या वर्षाचा अनुभव आहे. पूर्वी काय लगेच काय तपासण्या नव्हत्या हो, असंच समजायचं. हे बघा मोदक. तिला काय आवडतं अगदी सगळ्या, कुठली वस्तू नाही अशी नाही, असं सगळं लावलंय छान मस्त. गाजराचा हलवा, चमचम, दुधीचा हलवा, असं सगळं छान मस्त सजवलंय. हे आहे भासुनेचं डोहाळ जेवण. हे असंच हवंय ना हो. मी तर म्हणते हेच का सगळ्यांनी घेतलं असतं ना तर पोट भरलं असतं, जेवणाची सुद्धा गरज नव्हती. आता ही छोटी बहीण, ही 4 नंबर बहीण, ती तिकडे आई बसली आहे. आमची आई, आत्ता आमची आई आमच्यामध्ये सगळ्यांमध्ये मोठी आहे. आता मोठी म्हणाल तर आमच्या आईचाच नंबर आहे.
गेल्या आठवड्यात भरपूर बसलेली.
आणि आता डोहाळबाई हिंदोळ्यावर बसल्या, छान मस्त झुलतायत. आणि हे बघा फळांची परडी. सासूबाईला तर अगदी काय करू काय नको असं झालं. परडी बघा किती छान घेतली आहे तिने. आणि ही मोठी मोठी फळं.
काय करताय?
आणि हिला अगदी गोड खायला खूप आवडतं. तिला डोहाळेच गोडाचे लागले. आता ओटी भरणीचा कार्यक्रम. पहिली ओटी आमच्याकडे माहेरची भरतात. नणंदबाई उभे आहेत.
अजून एक काहीतरी टेबल वगैरे पाहिजे. देतोय देतोय म्हणाला.
आणि आता सासरची ओटी काकी भरतीये.
हाच एक प्रोग्राम, फक्त ओटीच भरायचं, त्यामुळे आरामशीर, काय घाई नको.
या आहेत आमच्या सुनबाईंच्या आई. आणि काय होतं, हॉलमध्ये आता प्रोग्राम, त्यामुळे मस्त छान असा भारदस्त हिंदोळा पाळणा मिळतो. खरं म्हणजे जे हॉलमध्ये आहेत ना त्यांना हिंदोळा म्हणण्यासारखेच आहेत, मोठे मोठे असतात आणि त्यामुळे ते तो एक हे येतं गाण्यांना, गाणी आहेत ना सगळी, हिंदोळा हलवा हिंदोळा हलवा पाळणा. ए नणंदबाई ओटी भरते. हा हळूहळू ग हलवा हिंदोळा, छान वाटतं हिंदोळ्यावर बसल्यावरती, किती छान. असे सगळे आता ओट्या भरतायत एक एक.
इकडे बघ, ए इकडे बघ ताई, जवळ जाऊन बघ ना इकडे.
हा मामी मावशी माऊ तुझ्या ताई आल्या. हो काय?
ह्या सगळ्या आत्या आहेत, भावाच्या बहिणी.
आत्या उडाल्या.
आणि ही सासूबाई आहे. आहे ना, वाटते ना सासूबाई, पण किती छान बोलतायत बघा, बोलू बोलू.
हो ए बघा इकडे बाळा.
आणि ही भाची. हे बघा किती छान सासू नणंद भावजे. खरंच असा फोटो दुर्मिळ आहे. फोटोसाठी उभ्या नव्हत्या, मीच काढला त्यांचा असं बघून फोटो. अशीच कोणाची नजर नको लागायला. आणि आता कृष्ण की राधा, पेढा की बर्फी हे बघूया आपण. आता आधी कृष्ण की राधा म्हणतायत. आता इथे हात ठेवलाय.
ए कम्प्लीट ठरवलं का व्यवस्थित?
Wait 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 wait, इकडे समोर.
आदा मादा. 1 2 3 4.
Mobile mobile.
ते बघू आपण. तू तुला मनापासून काय वाटतंय ते सांग बस.
मोबाईल. हा इकडे लक्ष, इथे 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 ताई समोर, इथे समोर बघा. होल्ड करा, होल्ड करा, होल्ड करा, होल्ड करा, करा ओपन. मोबाईल.
अरे दीदीने दोन्ही ड्रेस ठेवले वाटतं.
आत्ता सगळे खुश ह्याच्यासाठी झाले की पेढा आला म्हणजे मुलगा आला असं म्हणून नाही, की पहिल्यांदा कृष्ण काढला आणि मग आता प्रश्न असा पडला की दोन दोन परीक्षा, ह्यात जर बर्फी आली तर मग त्या परीक्षेला काय अर्थ ना. मग ही परीक्षा ती बरोबर पास झाली, पेढा आला म्हणून ही खुशी, बाकी मुलगा मुलगी काही नाही. तिची सासूबाई तर पिंक कलरची साडी नेसून आलेली आहे, बोलते मी मुलगीकडची पार्टी आहे असं, त्यामुळे गोंधळ झालेला, बाकी काही नाही. आता सगळे बघा कसे, हे बघा, हे नणंदेचे मिस्टर आणि ही माझ्या ना छोट्या बहिणीची मुलगी. हे बघा, हे पिंकवाली. आता हॉल घ्यायचा म्हणजे एक एक कार्यक्रम वाढवत जाय, केक कापायला लागतो. आता सगळा केक, महिन्याचा केक, वर्षाचा केक, 6 महिन्याचा केक, पोटभरणीचा केक, एंगेजमेंटचा केक, सगळे केक, बारशाला पण केक.
ए टाळ्या वाजवा रे, केक संपला.
भूक लागली आता.
तुम्हाला की नाही केक कापायचा, हे मस्त इंग्रजांनी ठेवले. रात्री 12 वाजता केक कापायचा. ही सगळी पूर्ण आमची फॅमिली, भावंड.
चालू केलं नाही काय नाही.
आणि नंतर हळदी कुंकू दिलं. हे हळदी कुंकूचं भांड. ही माझ्या बहिणीची मुलगी आहे
घ्या.
आयुषा.
नाही, तिचं आहे ना हळदी कुंकू. देव देव.
आता जेवणाकडे बघा, इकडे जेवणाचं हा बघा.
टिचाऊ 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 टिचाऊ. आई मला दादा.
हा हा बघा. हाय गाईस, सोनू. हा सगळं इकडे भरलेलं, ते सगळं सगळ्यांनी डब्या बिब्यामध्ये भरून घेतलं. हे बघा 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 कसं बघा. हा, आणि यांनी जरा साडी खोचलेली बघताय का? थांब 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 थांब, एक मिनिट. हे बघा, साडी खोचून हा बघितलं, सगळ्यांना असं भरते साडी.
जेवढं कोणी काय काय आणलेलं ते सगळं सगळ्यांना असं टिफिनमध्ये वगैरे असं सगळं भरून दिलं तिने. ते पार्सलचे बॉक्सच आणलेले.
जितकं कोणी काही आणलेलं तेवढं सगळं आणि जेवढी काही मिठाई होती ना ती सगळी भरून दिली तिने सगळ्यांना. आणि आता सगळे निघाले. ओटी भरणीचा कार्यक्रम झालेला आहे. हे बघा मुलांची मजा. हे काका काकी आणि आम्ही निघालो, आमची आई <laughs> असे सगळे आम्ही निघालेलो. नमस्कार.